बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. अर्थात यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी ठरली आहे ती कणकवली नगरपंचायत. याला अनेक कारणंसुद्धा आहेत, कारण याच कणकवली शहरामध्ये काही वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक मोठी चर्चा आहे ती कणकवली शहर विकास आघाडीची. अनेक पक्ष आहेत जे एकत्र येऊन शहर विकास आघाडी स्थापन करण्याचा विचार करतायत आणि ह्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ते भाजपच्या विरोधात लढणार आहेत. आणि अर्थात या शहर विकास आघाडीचे संकल्पक सध्या तरी मानले गेले आहेत माजी आमदार राजन तेली. याचविषयी याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी आमदार राजन तेली. तेली साहेब, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. कणकवली शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने सातत्याने चर्चा घडते आहे की एक कणकवली शहर विकास आघाडी होणार आहे जी सर्व पक्षांची असणार आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षही असणार आहेत आणि विरोधकही असणार आहेत. याच्यामध्ये काय तथ्य आहे?
एक पहिली गोष्ट म्हणजे ह्या शहरातून काही मंडळी या ठिकाणी आलेली होती, त्याच्यात पक्षाचा विषयच नव्हता, त्यांनी प्रस्ताव ठेवलेला होता. आता प्रस्ताव मान्य झाला आहे का, तर अजून तर त्या प्रस्तावावर चर्चाही झाली नाही आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर बोलणं, कारण राणे साहेबांनी जे विधान केलं त्याच्यानंतर आता युतीच्या संदर्भात बैठक होईल. युतीची बैठक जर युती झाली तर शंभर टक्के चांगलं आहे. आम्ही तेच म्हणतो युती व्हायलाच पाहिजे म्हणून. जो एक पर्याय आला तो पर्याय आम्ही वरच्या लोकांकडे पाठवला. पर्याय झाला म्हणजे तो मान्य केला असा विषय होत नाही आहे. त्यात कोण कोण होतं हा विषय त्या ठिकाणी आला नाही. त्याच्यामुळे आज प्रश्न पहिला आहे की कणकवली शहराच्या विकासासंदर्भात किंवा जिल्ह्यातल्या आता जे काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा इतर नगरपालिका निवडणूक आहेत, युती म्हणून जर राणेसाहेब म्हणत असतील तसा निर्णय झाला तर निर्णय सगळ्यांसाठीच चांगला आहे, स्वागतार्ह निर्णय आहे, तो निर्णय व्हायलाच पाहिजे अशा प्रकारची इच्छा आमच्याही सगळ्या नेत्यांनी यापूर्वी पण बोलून दाखवलेली आहे.
तेली साहेब, हाच माझा पुन्हा प्रश्न आहे की शिंदे शिवसेना असेल, भाजप असेल, हे महायुतीमध्ये आहेत. मग कणकवली नगरपंचायतीचा विचार करताना सर्वप्रथम त्या महायुतीचा विचार का केला गेला नाही? तिसरा आघाडीचाच पर्याय पुढे काय येतो आहे?
एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की आमच्यापैकी कोणीही युती होऊ नये असं कधीच कोणी विधान केलेलं नाही. विधानं तिकडून आली आहेत, त्यामुळे आता त्याला कोणी जरी उत्तर दिलं असेल तर तो काय प्रश्न वेगळा आहे. पण आज का आता हे पूर्वी ह्याच्यापूर्वीची विधानं, राणेसाहेब करण्यापूर्वीची विधानं ही आता संपलीत ना. आता नव्याने काल त्यांनी युतीचं सगळ्यांच्या समोर ठेवलेलं आहे, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर. आता त्या त्यांच्या शेवटी ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी जो निर्णय देतील त्या निर्णयाप्रमाणेच सगळ्यांना पुढे जावं लागेल.
तेली साहेब, शिंदे शिवसेना हा राज्यातील एक महत्त्वाचा पक्ष आहे जो राज्याच्या सत्तेमध्ये आहे. असं असताना सुद्धा तुमच्या धनुष्यबाण या चिन्हावरती कणकवली नगरपंचायत लढवण्याचा विचार का केला जात नाही?
नाही, कसं आहे बघा, तुम्हाला जरी समजा धनुष्यबाण निशाणीवर शिंदे साहेब काम करत असले तर इथे सुरुवात आता आहे, ह्या पक्षाची सुरुवात आहे, हळूहळू ती मोठी होईल. शहरामध्ये आता वाढण्याच्या दृष्टिकोनातून संघटन चालू आहे आणि ती हळूहळू मोठी होईल. जर समजा उद्या पक्षाने आदेश दिला की बा धनुष्यबाण या निशाणीवर लढायचं आहे तर धनुष्यबाण निशाणीवर लढलं जाईल. उद्या समजा युती झाली तर भाजपची मंडळी भाजपच्या तिकिटावर लढतील, शिंदे साहेबांबरोबर जी लोकं आहेत ती धनुष्यबाण निशाणी लढतील, त्यामुळे तो काय विषयच येत नाही इथे.
तेली साहेब, याच मुद्द्याला धरून काल नारायण राणेंची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये नारायण राणेंना हाच प्रश्न विचारला गेला की कणकवली शहरामध्ये अशी अशी आघाडी होण्याची चर्चा आहे आणि त्याच मुद्द्याला धरून नारायण राणे यांनी तुमच्यावर मोठी टीका केली होती. त्या टीकेकडे तुम्ही कसे बघता?
बघा, राणे साहेबांना टीका करण्याचा अधिकार आहे. मी त्यांच्याबरोबर अठ्ठावीस वर्ष काम केलेलं आहे आणि ते काम केल्यामुळे ते वडीलधारी आहेत, ते बोलण्याचा त्यांना अधिकार आहे. युतीचे नेते आहेत ते, त्यामुळे ते बोलले तर त्याच्यावर उत्तर देण्यासारखं काही नाही आहे. ते बोलले तर ठीक आहे.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते माजी आमदार राजन तेली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीची जी चर्चा होती ती कुठेही अंतिम स्वरूप त्याला प्राप्त झालेलं नाही आहे. आणि जर महायुती होणार असेल मग ती भाजप असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा अन्य अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ही जर युती होणार असेल तर तीही आपल्याला मान्य आहे. दुसरी गोष्ट, नारायण राणे यांनी जी आपल्यावरती टीका केली आहे ते वडीलधारे आहेत माझ्यासाठी, त्यांना माझ्यावरती टीका करण्याचा अधिकार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.